S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
लोकशाहीचा तिसरा पण निर्णायक म्हणून सर्वोच्च मानला जाणारा स्तंभ म्हणून न्यायव्यवस्थेकडे बघितले जाते. म्हणून सतरा जुलै हा दिवस जागतिक न्याय दिवस म्हणून ओळखला जातो. जनतेच्या प्रश्नावर तोडगा काढणारी, संवेदनशील आणि विचारशील अशा सर्वच अंगांनी न्यायसंस्थेकडे बघितले जाते. न्यायाधीशाच्या व्यक्तिगत नीतिमत्ते इतकीच या संस्था आणि प्रक्रियेला नैतिकतेची आणि संविधानिक मूल्यांचे महत्त्व आहे. कायद्याचे तंतोतंत पालन व्हावे. लोक वा लोकशाही विरोधी कायद्याला राष्ट्रपतींनी मान्यता दिली तरी न्यायव्यवस्थेने घटनेच्या मुशीवर घासून तो बदलावा, तसेच अन्याय बदलांना रोखून धरावे अशा न्यायव्यवस्थेच्या भूमिकेस वेसण घातली जाते. जगभरातील देशांमध्ये आणि परस्परात शांतता आणि समृद्धी संबंध आणण्याकरिता सामाजिक न्याय म्हणून एक नीतिमूल्य जगात आहे. स्त्री पुरुष समानता किंवा लोकांचे आणि स्थलांतरितांचे स्वाधिकार यांना प्रोत्साहन देण्याकरिता सामाजिक न्यायाची मूल्ये जपली जातात. यामधून लोकांमध्ये लिंग, वय, वंश, वांशिक, धर्म, संस्कृती किंवा अपंगत्व अशांबाबतीत असलेल्या अडथळ्यांना दूर करण्याकरिता सामाजिक न्यायाला जपले जाते. भारतात लोकशाहीचे चार स्तंभ मानले जाते. त्यात न्यायव्यवस्थेविषयी जनतेच्या मनामध्ये अजूनही सर्वाधिक आदर पाहायला मिळतो. सद्यस्थिती पाहता न्यायव्यवस्था देशाच्या प्रमुख निर्णयांमध्ये आपली भूमिका जाहीर करीत असल्याने देशाला दिशा देण्याचे काम करीत आहे. शिवाय गुन्हेगारी प्रवृत्तीवर वचक ठेवणारी आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह सुरेश कपिले.
नमस्कार, अ, मी ॲडव्होकेट सौ भाग्यश्री सचिन ओलप. सर्वप्रथम अ, जागतिक न्याय दिनाच्या मी तुम्हाला सर्वांना शुभेच्छा देते. न्याय दिन अ, तो का साजरी करायचा? न्यायदिन काय असतो? अ, आज आपली आपले जे म, भारत हा देश आहे, हा लोकशाहीचा देश आहे. ह्याच्यातलं सर्वात मूलभूत पायाभूत गरज म्हणजे न्यायदान. आणि आज अ, जागतिक लेवललाही न्यायदान हे एक अ, त्यांच्या अ, प्रामाणिकपणामुळे फार अ, चांगल्या स्थितीला अ, स्थितीमध्ये ज्युडिशियरी ही फार चांगल्या स्थितीसाठी प्रसिद्ध आहे. न्यायदान ही प्रक्रिया व्यक्तीकडे बघ अ, बघते, तो गरीब असो वा श्रीमंत.
ती सर्वांना समान पद्धतीने न्याय देतो व त्यामुळे आज लोकशाही खूप चांगल्या पद्धतीने टिकून आहे व न्यायदान आपल्याकडे चांगल्या पद्धतीचे असल्यामुळे ते सर्वांना समान, निपक्ष आणि निस्पृह असल्यामुळे आज सामान्यातल्या सामान्य व्यक्तीला बोलण्याचा अधिकार मिळतोय व त्याला आपले मत प्रदर्शित करता येतात व येथे सर्वांना न्याय मिळतोय. म्हणजे तुमचं तुमच्याकडे पैसा नाही आणि तुमच्यावर अन्याय होतोय म्हणून तुम्ही कोर्टातच यायचे नाही का, तसे काही नाही. तुम्हाला जर असं वाटत असेल की आपण आर्थिक दुर्बल आहोत तर मेहरबान न्यायालयाने तुमच्यासाठी मोफत विधी सेवा चालू केली आहे. त्यामध्ये तुम्ही अर्ज देऊन तिथे हजर होऊ शकता. तिथे तुम्हाला मोफत विधी सेवा दिली जाते व तसेच चांगल्या प्रकारचे योग्य ते वकीलही तिथे तुम्हाला दिले जातात. त्याच्यामुळे पैसा नाही किंवा माझी आर्थिक अडचण आहे म्हणून कोणती महिला अथवा कोणत्याही घर समाजातल्या दुर्बल घटकांनी अन्याय सहन करू नका व जास्तीत जास्त तुमच्यासाठी ज्या सुखसुविधा दिलेल्या आहे न्यायालयाने त्याचा फायदा घ्यावा.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सुवर्णा बबन काकड. तर सर्वप्रथम मी सर्वांना जागतिक न्याय दिनाच्या शुभेच्छा देते.
आज जागतिक न्याय दिन असून भारतीय संपूर्ण भारत भारतभर न्यायदानाच्याबद्दल जागतिक न्याय दिन म्हणून जा जगामध्ये न्याय दिन हा भारत जागतिक न्याय दिन म्हणून पाळला जातो. मला असं सांगायचं आहे की कोणावरही अन्याय झाला तरी शेवटी कोर्टातच न्याय मिळेल हा अजूनही जगामध्ये संपूर्ण जगामध्ये विश्वास आहे. आणि भारताबद्दल बोलायचं म्हटलं तर आज भारतामध्ये न्यायदानाबाबत अनेक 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 प्रकारच्या सुधारणा होऊ राहिलेल्या आहे आणि त्याचाच भाग म्हणून आपल्या सुप्रीम भारतीय सुप्रीम कोर्टाने नाशिक जिल्ह्याची त्यासाठी निवड केलेली आहे आणि त्याद्वारे ई फायलिंग ई फायलिंग हा प्रकार नव्याने समोर येत आहे. जागतिक न्याय दिन का साजरा केला जातो? तर अजूनही लोकशाही देशांमध्ये न्याय न्यायावरच पूर्ण विश्वास आहे आणि समाजातील शेवटच्या घटकाला आज न्याय न्यायालयातच न्याय मिळत आहे आणि या सर्व विश्वासावरच न्यायप्रणाली अवलंबून आहे. माझ्या या आजच्या जागतिक दिनानिमित्त सर्व नागरिकांना हार्दिक शुभेच्छा.
आज आपण सर्वजण जागतिक न्याय दिन साजरा करत आहोत. आपण अनेक दिन साजरे करतो, महिला दिन साजरे करतो, असे अनेक दिन साजरे करतो, परंतु दिन साजरे करण्याचं औचित्य काय? तर जी काही व्यवस्था असते त्या व्यवस्थेवर आपला आदर प्रकट करण्यासाठी, त्या व्यवस्थेवर लोकांची श्रद्धा बसण्यासाठी आणि श्रद्धा बसून विश्वास दृढ करण्यासाठी आपण त्या दिनाचं स्मरण किंवा तो दिन साजरा करत असतो.
आता जागतिक न्याय दिन हा शब्द उच्चारताना आपण जागतिक म्हणजे जगाच्या पातळीवर या शब्दाचा विचार करतो. तर हा जागतिक न्याय दिन कधी साजरा केला, कुणी साजरा केला आणि का साजरा केला असे आपल्या मनात प्रश्न निर्माण होतात. जागतिक पातळीचा विचार केला तर प्रत्येक देशाची स्वतंत्र न्याय व्यवस्था आहे, ती एकमेकाशी संलग्न नाही. परंतु जगाच्या पातळीवरही एक न्याय व्यवस्था आहे आणि दोन देशांमधले ते वाद निवारण करणं हे त्या न्यायव्यवस्थेचं काम आहे. अलीकडचं अगदी अलीकडचं उदाहरण घेऊ ते म्हणजे कुलभूषण जाधव यांची जी केस आहे, पाक सरकार आणि भारत सरकार यांच्यामध्ये त्यांच्या फाशीला दिलेला मनाई हुकूम आणि काल दोन दिवसामध्ये कुलभूषण जाधव यांना आपल्या रा-, आपले जे राजकीय दूत आहे त्यांना भेटायण्यास परवानगी मिळाली. आता नीट विचार केला तर हा जो खटला आहे हा जागतिक स्तरावर आहे, परंतु जो न्याय होणार आहे तो न्याय होणार आहे तो तो दोन देशामध्ये होणार आहे. अशा अनेक घटना इतिहासामध्ये घडलेल्या आहेत, इतिहासामध्ये घडलेल्या आहे आणि त्या वादाचं निवारण केलेलं आहे. फक्त फौजदारी वाद पूर्वी होते, दिवाणी वाद नव्हते आणि दोन देशांमध्ये वाद जे घडतात ते फौजदारी स्वरूपाचेच असतात. दुसरी गोष्ट, एकोणावीसशे चौदा आणि एकोणावीसशे एकोणचाळीस साली ज्यावेळेस दोन महायुद्ध झाले त्यावेळेस न्यायाची पातळी ही कोणत्याही देशांतर्गत न राहता ती जागतिक पातळीवर गेली. अनेक युद्ध कैद्यांचा प्रश्न उपस्थित झाला आणि सर्वात मोठा प्रश्न उपस्थित झाला तो युगांडामध्ये. आणि युगांडामध्ये युगांडाचे जे अध्यक्ष होते इदी अमीन यांनी जितके कोणी बाहेरच्या देशातले नागरिक होते त्यांना बाहेर हुसकावून दिलं आणि परिणामी युगांडामध्ये युगांडामध्ये इम्फालामध्ये की त्या राज्यामध्ये जो दिवस माळला गेला राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय न्यायासाठी तो दिवस म्हणजे आजचा सतरा जुलै जागतिक न्याय दिवस. या दिवसाचं औचित्य हेच आहे की जगामध्ये दोन देशामध्ये असलेले वाद किंवा दोन देशामध्ये असलेला वाद सामोपचारानं आणि न्याय पद्धतीनं सोडवावा आणि जगामध्ये न्यायाचं महत्त्व वाढून न्यायाचं राज्य येऊन न्यायाने प्रत्येकाला न्यायाने जगता यावं आणि कोणा अन्याय कोणावर होऊ नये, न्यायाचं महत्त्व तुमच्या मनामध्ये वाढावं, समाजामध्ये न्यायावर श्रद्धा बसावी आणि विश्वास वाढावा, एवढ्या एका हेतूनं आज आपण जागतिक न्याय दिन साजरा करतो. कारण जर न्यायावरचा विश्वास उडाला तर स्वातंत्र्याचा स्वैराचार अराजकता होण्यास वेळ लागणार नाही. त्यामुळे न्यायावर असलेली तुमची श्रद्धा, माझी श्रद्धा, आपला असलेला आदर आणि वाढलेला विश्वास किंवा वृद्धिंगत झालेला विश्वास कायम राहावा याच्यासाठी आज आपण हा जागतिक न्याय दिन साजरा करत आहोत. आमच्या सर्व वकील संघाच्या वतीने आणि आपणा सर्वांच्या वतीने जागतिक न्याय दिनास माझ्या हार्दिक.